नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणीच्या खात्यात 3000 रुपये जमा, जून जुलै महिन्याचा हप्ता एकदाच मिळणार. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1500 रुपये देण्यात येतात. म्हणजेच वर्षाला महिन्याच्या खात्यात 18,000 रुपये जमा करण्यात येतात. गेल्या वर्षभर महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. आतापर्यंत या योजनेअंतर्गत पात्र महिलांना एकूण 11 हप्ते देण्यात आलेले आहे. या योजनेचा पहिला हप्ता जुलै 2024 मध्ये मिळाला होता. आता महिलांना लवकरच 12वा आणि 13वा हप्ता एकदाच मिळेल. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर 2024 आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे 2025 या कालावधीमधील हप्ते पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा केले गेलेले आहेत. मे महिन्याचा हप्ता हा जून महिन्याच्या सुरुवातीलाच लाडक्या बहिणीच्या खात्यात वर्ग करण्यात आलेला आहे. आता जून महिन्यास संपल्यास अवघे 6-7 दिवस बाकी आहेत. यामुळे जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार हा सुद्धा प्रश्न महिलांकडून उपस्थित केला जातोय. दरम्यान आता याच संदर्भात एक नवीन माहिती समोर आली आहे. गेल्या काही दिवसांपासून लाडक्या बहिणींना जून महिन्याची प्रतीक्षा आहे. मात्र अजून सरकारकडून या संदर्भात कोणतीच घोषणा करण्यात आलेली नाही. जून महिना संपण्यास आता फक्त 6 ते 7 दिवस बाकी आहेत आणि असे असतानाही जून महिन्याच्या हप्त्याबाबत सरकारकडून कोणतीच घोषणा करण्यात आलेली नाही. यामुळे जून आणि जुलै या 2 महिन्याचे हप्ते सोबतच दिले जाऊ शकतात आणि हे दोन्ही हप्ते पुढील महिन्यात म्हणजे जुलैमध्ये खात्यात जमा होतील अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. केंद्र सरकारच्या या योजनेअंतर्गत मुलींना भविष्यात तब्बल 65 लाख रुपये मिळतील. महत्त्वाची बाब म्हणजे असे घडले तर यात नवल वाटण्यासारखे काहीही नाही, कारण ही या योजनेच्या माध्यमातून पूर्वी देखील अशा पद्धतीने 2 महिन्याचे पैसे सोबत देण्यात आलेले आहेत. यामुळे जून आणि जुलै या दोन्ही महिन्याचे पैसे म्हणजेच 12वा आणि 13वा हप्ता जुलै महिन्यात लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होईल अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. पण या संदर्भात अजूनही अधिकृत माहिती हाती आलेली नाही. यामुळे खरंच या योजनेचे दोन्ही हप्त्याचे पैसे जुलै महिन्यात लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार का हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.